नमस्कार, मी तेजल चौकेकर खोत Bhagya Parivartan या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण आज ज्योतिषशास्त्राच्या मदतीनं जाणून घेणार आहोत जन्मपत्रिका व जन्मराशी यावरील संभ्रम. तर यावर आपल्याला मार्गदर्शन आणि उपाय सांगणार आहेत Acharya Sunil Kumar गुरुजी. गुरुजी, तुमचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप आशीर्वाद.
गुरुजी, तुमच्याशी चर्चा करायचीच आहे, मात्र प्रेक्षकांना तुमची थोडक्यात ओळख करून देते. Acharya Sunil Kumar गुरुजी हे गेली 22 वर्ष भाग्य परिवर्तनाच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणींवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत आलेत. संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिकेत कॅलिफोर्निया, दुबईपासून देशात दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा व इंदूर आणि महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई येथे त्यांचे अनेक सेंटर्स आहेत. आपणास आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांवर हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधून आपल्या शंका निरसन करून घेऊ शकता. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. गुरुजी, माझा पहिला प्रश्न असा आहे की काही लोकांच्या जन्मकुंडलीमध्ये वेगळी राशी असते व चालू नावाने वेगळी राशी असते, तर त्या लोकांनी कोणती राशी नेमकी बघितली पाहिजे?
हो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि लोकांना या संदर्भात खूप संशय पण राहतो. म्हणजे तुमच्या जे नाव अक्षर आहे तो एक वेगळी राशी अनुसार आणि तुमची कुंडलीमध्ये तुमची राशी वेगळी आहे. आता कोणती राशी आपल्याला बघायचं, याचं एक खरं उत्तर मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही असा प्रश्न विचारला की महत्त्व कोणती राशीचं आहे, तर जन्मराशीचं महत्त्व जास्त असतो, म्हणजे तुमची कुंडलीमध्ये जे रास आहे. कारण ज्या दिवशी तुमचा जन्म झाला आणि त्या दिवशी तुमची कुंडलीमध्ये चंद्रमा ज्या राशीमध्ये होतो तो तुमची ॲक्च्युअल राशी आहे. आणि कधी कधी काय असतं, आपलं नाव जर वेगळे अक्षरपासून सुरू होतं तर वेगळी राशी बनून जाते. तर जर लग्नबद्दल आपल्याला विचारायचं, लग्न बघायचं आपल्याला ग्रहप्रवेशसाठी आणि खूप काही अजून असे संस्कार आहेत, जर त्या संस्कारमध्ये आपल्याला पुढे जायचं तर तुम्हाला जन्मराशी बघावा लागेल. म्हणजे तुमची जे कुंडलीमध्ये जन्मपत्रिकामध्ये जे रास आहे तुम्हाला ते बघायचं. आणि जर तुम्हाला दैनिक राशीफल किंवा तुमच्या व्यापारमध्ये जे तुम्ही व्यापारमध्ये अकाउंट्स वगैरे तुम्ही उघडताय त्याच्यामध्ये जर तुम्हाला भविष्य बघायचं तर तुमच्या जे नाव आहे, नावानुसार जी तुमची राशी आहे ते बघितली पाहिजे. पण महत्त्व जन्म रासचा जास्त असतो, जे कुंडलीमध्ये असत आहे ते कुंडलीची जे जन्मरास आहे ते तुम्हाला नक्की तुम्हाला माहिती पाहिजे की आपली ॲक्च्युअल राशी कोणती आहे. खूप काही वेळ असं पण बघितलं आहे की तुम्हाला कोणी विचारला तुझी राशी कोणती आहे, तर तुम्ही तेच राशी तुम्ही विचारताय ज्या राशीनुसार तुमच्या नामाक्षर आहे, पण तुम्हाला कुंडलीची राशी तुम्हाला माहीत राहत नाही. पण कुंडलीची राशी कोणती आहे, कारण जे जास्त काम आपल्याला करायचं, जसं आपल्याला व्यापार कधीपासून सुरू करायचं आणि आधी सांगितलं की गृहप्रवेश, लग्नाबद्दल अजून खूप काही असे संस्कार आहेत, तर त्यासाठी ते राशी लागते आपल्याला. तर त्या राशीची माहिती तुम्ही जाणून घ्या आणि दोन्हीही राशी तुम्ही वेगळे वेगळे पद्धतीनुसार तुम्ही फॉलो करा.
निश्चितच गुरुजी, मात्र काही लोक आपल्या नोकरी आणि व्यापारमध्ये नाव चेंज करतात, त्याचे काही फायदे काही नुकसान होतात का?
हो, अंकशास्त्रानुसार खूप काही लोक काय करताय, जसं कुणाच्या नाव आहे पवन, तर त्या नावामध्ये ते जर त्याला सूट करत असेल तर खूप काही लोक नाव वाढून देत आहे आणि खूप काही नाव काय करताय ते त्याच्यामध्ये काढून टाकताय. ते अंकशास्त्रानुसार जब तुम्हाला एनर्जी तुमच्या व्यापारसोबत तुमची जर एनर्जी त्यांना सिलेक्ट करायची तर त्यासाठी अंकशास्त्राचा खूप महत्त्व असतो आणि त्याच्यामुळे नावमध्ये लोक प्लस आणि मायनस करताय. तर व्यापारवर याचा खूप काही महत्त्व असतो. आणि मी अजून एक सांगतो, त्याची अपेक्षा कारण काय की आपण जर वय झाली 30 आणि 35, तिथपर्यंत 30-35 वर्ष तुम्ही तुमचे काढले आणि आज जेव्हा तुम्ही आपला नाव चेंज करताय किंवा त्याच्यामध्ये काही अक्षर तुम्ही वाढवताय तर तुम्हाला त्रास होत आहे, सर्टिफिकेट आणि खूप काही प्रॉब्लेम्स तुम्हाला येतात. तर त्यासाठी अजून एक काम तुम्ही करू शकतात. व्यापार सुरू करताना जे तुमची फर्म म्हणजे जे कंपनीचं निर्माण तुम्ही करताय, लोगोचं निर्माण तुम्ही करताय आणि जे बँकेत तुम्ही जे नाव टाकताय, तर ते सुरू करताना तुम्ही जर माहिती तुम्ही काढली की आमची जन्मपत्रिकेनुसार कोणता माणूस आपल्यासाठी लकी आहे, त्या नावानुसार तुम्ही आपला बँक अकाउंट तुम्ही उघडू शकता. खूप काही वेळ असं बघितलं आहे की जे तुमची गृहलक्ष्मी म्हणजे तुमची पत्नी जर तुमच्यासाठी भाग्यशाली आहे तर तुम्ही तिच्या नाव तुम्ही ॲज अ पार्टनर टाकू शकता, तिच्या नावावर तुम्ही अकाउंट उघडू शकता. खूप काही वेळ जर तुमची मुलगी, कन्या किंवा दुसरं कोणी पत्रिकेनुसार तुमच्यासाठी भाग्यशाली आहेत त्याच्या नावावर तुम्ही सुरू करू शकता.
त्याच्या नावावर तुम्ही कंपनी तुम्ही निर्माण करू शकतात. आणि कंपनीच्या निर्माण करताना तुम्ही अजून एक काम करू शकतात की आपल्याला त्या कंपनीच्या निर्माण करताना आपल्याला किती अक्षर, त्याची जे एनर्जी आहे, म्हणजे किती अक्षरचं नाव पाहिजे आपल्याला, त्याची एनर्जी कसं सूट होणार, त्याच्यामध्ये बदल करा तुम्ही. तुमचं नाव जर नाही बदलला आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये तुम्ही बदल केला, ते पण तुम्हाला खूप एनर्जी देत आहे आणि त्याच्याने तुमचं जे गुडलक आहे तो गुडलक वाढतो. तर आपला नाव चेंज करण्यापेक्षा जर ते शक्य नसेल तर तुम्ही कंपनी लोगो कोणाच्या नावावर आपल्याला अकाउंट उघडायचं आणि पार्टनर आपल्याला कोण पार्टनर करायचं, त्याचं नाव कसं आपल्यासोबत जोडायचं, तर या सगळ्या गोष्टींवर म्हणजे तुम्ही जर थोडासा लक्ष दिला, हा थोडा सोपा आहे ॲज कम्पेअर्ड टू की तुमच्या तुम्हाला नाव जे तुम्हाला बदलायचे, कारण की ते कधी कधी सर्टिफिकेटमुळे ते शक्य नाही. तर म्हणून तुम्ही कंपनीच्या नावावर तुम्ही जास्त लक्ष द्या आणि व्यापारच्या नावावर जास्त लक्ष द्या.
निश्चितच गुरुजी, आपल्याला एक फोन आलेला आहे नाशिकवरून नंदेश्वर यांचा. आपला प्रश्न विचारा.
गुरुजी नमस्कार.
हा नमस्कार बेटा, बहुत बहुत आशीर्वाद, बोला.
कसं आहे, माझ्या पत्नीच्या बाबत आणि माझ्या धंद्याच्या बाऱ्यात बोलायचं होतं.
हा.
हा, मी तुमच्या ऑफिसला पण फोन केला, पण त्यांनी सांगितलं की गुरुजी तुम्हाला समक्ष भेटेल बुवा.
नाव सांगा, तुमचं नाव काय?
माझं नंदेश्वर ज्ञानेश्वरराव भगत.
अच्छा, आणि जन्मतारीख सांगा बेटा.
27/7/1974.
आणि जन्म वेळ माहिती आहे तुम्हाला?
हा, पुलगावला जन्म झाला, वर्धा जिल्हा.
हा, आणि
आणि जन्माचा वेळ आहे संध्याकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान.
ठीक आहे, आता मी सांगतो बेटा. आता बघा, तुमचं नाव एक तर इतकी चांगलं नाव आहे ना तुमचं, नंदेश्वर. हा, तर साक्षात साक्षात महादेव आहे तुम्ही. हा, यथा नाम तथा गुणः. तर मी म्हणून म्हणतो तुम्हाला, खूप भोले आहे तुम्ही आणि तुमचं जे भोळापण, तुमचं जे सहजपण, त्याच्या लोक लाभ उचलताय. आजपर्यंत तुम्ही ज्या लोकांसाठी जे काही केलं ना, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप अपयश भेटलं आणि खूप अडचणीत आले. खूप काही वेळ लोकांची मदत केली, पण त्यामुळे तुम्ही अडचणीत फसले. तर तुमची कुंडलीमध्ये संघर्ष बेटा खूप जास्त आहे आणि आज पण तुम्ही संघर्षच करताय तुम्ही. ठीक आहे, तर त्यासाठी अपयश आपल्याला मिळू नये यासाठी एक तर तुम्ही एक काम करा. इत्तर माहिती आहे तुम्हाला? इत्तर केवडेच्या इत्तर तुम्ही दर मंगळवारी हनुमानजीला अर्पित करा. ठीक आहे. नंबर 2, दर मंगळवारी यज्ञोपवीत माहिती आहे? यज्ञोपवीत जनेऊ यज्ञोपवीत असतो ना, ते पण 10 मंगळवारी तुम्हाला हनुमानजीला अर्पित करायचं, तर तुम्हाला अपयश भेटणार नाही. नंबर 2, दर शनिवारी एक शमीपत्र असतो, शमीपत्र, ते दर शनिवारी महादेवच्या पिंडवर शमीपत्र चढवा बेटा. ते जे अडचणीत तुम्हाला, हा सांगा सांगा काय म्हणतात?
सकाळी का संध्याकाळी?
संध्याकाळी करा, सकाळी करा, पण म्हणजे तुम्ही नियमाने करा तुम्ही, ठीक आहे ना?
बरं.
हा, 21 शनिवार नियमाने, म्हणजे त्याच्यामध्ये गॅप नाही पडला पाहिजे. ते शमीपत्र बेटा चढवा, ते तुम्हाला अपयश भेटणार नाही. अडचणी जे तुम्हाला परत परत जे अडचणी येतात तुमच्या कॅरियरबद्दल, ते अडचणी तुम्हाला येणार नाही. आणि अजून एक विषय सांगतो, मध्यमा उंगली म्हणजे हा बोटा जे मधला बोट आहे ना, याच्यामध्ये एक लोहेचा छल्ला तुम्ही घाला, ठीक आहे? आणि मग तुम्ही कामाला लागा, तुम्हाला अपयश नेहमी, तुम्हाला कधी अपयश भेटणार नाही बेटा. खूप खूप आशीर्वाद.
गुरुजी, यावर आपल्याला अधिक चर्चा करायचीच आहे. गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की फार काही लोक बाळ जन्म होण्याच्या अगोदरच त्याचं नाव डिसाईड करतात. ते नाव ठेवलं पाहिजे की जन्मपत्रिकेनुसार नाव ठेवलं पाहिजे? काय चांगलं असतं?
हा थोडासा चुकीचा आहे ॲक्च्युली. म्हणजे बालाने जन्म घेतला नाही, जर आधीच आपण नाव मनात ठेवलं की आपण जर बाल होणार तर आपण हे नाव ठेवणार, त्याच्या नाव एक संस्कार आहे, त्याला आपण नाव संस्कार म्हणतात. आपण तो संस्कार जन्म घेण्याच्या आधी जर आपण केलं तो चुकीचा आहे. तर काय करायचं तुम्हाला, तुम्ही ज्या अक्षरपासून ते नाव तुमचं निघालं किंवा तुम्हाला जर ठेवायचं असेल तर बाळाचा जन्म होऊ द्या आणि नंतर तुम्ही जर तो नाव ठेवला जे तुमच्या मनात आहे, जे तुमच्या मनाने तुम्हाला ठेवायचे तुम्ही ते ठेवू शकता, त्याच्यामध्ये काही अडचण नाही आहे. आधी पण मी तुम्हाला एक विषय सांगितला की तुम्ही जे आहेत तुमची जर जे जन्मरास वेगळी आहे आणि ज्या अक्षरपासून तुमचं नाव जर तो वेगळा आहे तर दोन्हीमध्ये तुम्ही वेगळी वेगळी प्रकृती अनुसार तुम्ही राशी बघू शकता. तर तुमच्या नावाने जर तुम्हाला पुढचं जे काही निर्माण करेल ते करू शकतात, पण ते जन्म झाल्यानंतर तुम्ही हे गोष्ट करा, ते आधी हे चुकीचं आहे. आणि जर जन्माक्षरपासून जे चंद्रमा ज्या राशीमध्ये आहे जर त्या अक्षरपासून तुम्ही नाव ठेवला तर निश्चितपणे तो राशी ॲक्च्युअल रास आहे आणि त्याच्याने जर पुढच्या भविष्य निर्माण भविष्य योजना केली ती चांगली असते.
निश्चित गुरुजी, मात्र फार लोकांचं असं म्हणणं असतं की घरामध्ये एका राशीच्या नावाने सर्वांचं नाव ठेवू नये, कितपत खरं आहे हे?
याच्यामध्ये काही खरं नाही आहे. कारण काय, जर एक रासचे 4 लोक घरात आहेत तर हा तर खूप चांगली गोष्ट आहे ना. तुमच्या राशी स्वामी एक आहे आणि जर 4 रासचे एक घरात लोक 4-4 लोक आहे, 5-5 लोक आहे, 3-3 लोक आहे, तर तुम्ही असं समजा कोणीतरी ब्रह्मांडची अशी शक्ती जे तुम्हाला काहीतरी तुम्हाला दाखवते. तुम्ही हे विचार करा, एक रासचे 4-4 5-5 लोक तुम्हाला एकत्र भेटले, पण याचा अर्थ असं नाही आहे की तुम्ही तुमच्या आज नाव म्हणजे वेगळे वेगळे आणि तुम्ही त्यामुळे सगळेजण तुम्ही त्या रासानुसार तुम्ही नाव ठेवा. नाही नाही, ते तसं नाही करायचं.
तुम्ही जर ऑटोमॅटिकली तुमचं असं नियोजन झालं की बाबा एक राशीचे 4-5 लोक आहेत, तर राशी स्वामी आपला सेम असतो आणि ब्रह्मांडची शक्ती आपल्या सोबत राहते. कारण काय की जर कुंभ राशीचे 4 लोक आहेत तर शनी स्वामी आहे आणि तुम्ही सगळेजण एकसारखं तुम्ही उपाय करू शकतात. तुम्ही सोबत उपाय केला त्याची जे एनर्जी आहे एक वेगळी असते आणि त्याच्या एनर्जीचा जे प्रभाव आहे ना तो जास्त असतो. तर याच्यामध्ये काही खरं नाही आहे की एक राष्ट्रचे एक घरात 4 लोक नाही असले पाहिजे किंवा 5 लोक नाही असले पाहिजे, याच्यामध्ये काही खरं नाही. जितके जास्त लोक आहे तितकं चांगलं आहे.
निश्चित गुरुजी, आपल्याला एक फोन आलेला आहे जळगावहून शोभा यांचा. शोभाजी, आपला प्रश्न विचारा.
हो, माझ्या मुलाचं विचारायचंय मला.
हा, काय नाव आहे मुलाच्या?
त्याचं नाव राहुल ईश्वर पाटील.
जन्मतारीख सांगा त्याची.
जन्मतारीख आहे त्याची 8/12/96.
आणि जन्मवेळ?
जन्मवेळ त्याचा दुपारचा आहे गुरुजी.
ठीक आहे, किती वाजता काही आयडिया आहेत का?
1:30-2च्या दरम्यान मध्ये आहे त्याचा जन्म.
अच्छा, आणि जन्म ठिकाण माहिती आहे?
हो हो.
जन्म ठिकाण काय?
त्याचा जन्म आहे रावेचा.
ठीक आहे. अच्छा, ऐका तुम्ही, ते मुलाची नोकरीबद्दल तुम्हाला थोडा जास्त त्रास आहे, त्याची नोकरीबद्दल तुम्ही थोडे परेशान आहे.
हो हो
हां,
हो
नोकरीचे योग फरवरीपासून चालू आहे. जे फरवरी गेली ना आता निघून, फरवरीपासून नोकरीचे योग चालू आहे, पण नोकरी लागत नाही.
हो हो
ते 2 उपाय सांगतो, ते 2 उपाय करायचे तुम्हाला.
हो
ठीक आहे.
हो गुरुजी.
नंबर 1, तिगोणी माहिती आहे तुम्हाला? तिगोणी म्हणजे नीम, उंबर, पिंपल, जे झाड जे एकत्र असतात त्याला तिगोणी म्हणताय.
हो हो हो.
हा,
आमच्या घराच्या समोरच आहे दादा गुरुजी.
अरे खूप छान, तुमच्या घरच्या समोर आता काम झालं ना तुमच्या, तर तुम्हाला काय करायचे तिकडे दर गुरुवारी, दर शनिवारी, हा, आणि दर मंगळवारी, म्हणजे दर आठवड्यात 3 वेळ, मंगळवार, शनिवार, गुरुवार, तुम्हाला 3 दिवा लावायचे.
हम्म. हम्म. हो हा हो हो हो.
एक दिवा मोहरीचे तेलचा, एक दिवा गाईचे तुपाचा आणि एक चमेलीचे तेलचा. कोणकोणता सांगा मला?
गाईच्या तुपाचा, राईच्या तेलाचा आणि एक कोणता सांगा?
हो हो, चमेलीचं, चमेलीचं तेल तुम्ही, हो हो, भेटून जाईल तुम्हाला.
चमेलीच्या तेलाचा. हो
ठीक आहे. हे 3 दिवा लावायचे.
हो हो गुरुजी.
आणि कोणकोणता वारी माहिती आहे? कोणकोणता वार?
गुरुवार, मंगळवार आणि शनिवार.
शनिवार. तर तुम्हाला 5 आठवड्यात तुम्हाला हे काम करायचं. ठीक आहे ना. आणि जर त्या मुलांनी केला ना स्वतःच्या हाताने आणि 3 प्रदक्षिणा दिली तर खूप चांगला होईल.
हो हो
ठीक आहे, लवकर त्याची नोकरी होऊन जाईल. ठीक आहे.
हो.
आणि हा
आणि त्याचं लग्न पण जमत नाही गुरुजी, थोडी परेशानी आहे आम्हाला.
अजून ऐकून घ्या. नंबर 2 जे दुसरा उपाय मला सांगायचे होता ते पण सांगतो.
हो
अमावस्येला दर अमावस्येला म्हणजे 5 अमावस्यापर्यंत कोणत्याही वामनाला तुम्ही कपडा म्हणजे वस्त्रदान करा. छोटासाही जर वस्त्रदान केला ना तुमची श्रद्धानुसार बरं होईल. ठीक आहे.
हो.
नोकरी लागली की लगेच लग्न होणार.
हो.
लग्नाची जे शक्यता आहे ते पुढच्या वर्षी अप्रेल, मई, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे हे 8 महिना आहे ना, ते लग्नासाठी खूप चांगले आहे.
हो हो.
ते लग्न जमून जाईल. फक्त आज जे आपली नोकरीचे योग चालू आहे ना त्या विषयावर थोडा जास्त लक्ष द्या.
हां.
ठीक आहे, नोकरी होऊन जाईल. खूप खूप आशीर्वाद.
हो.
धन्यवाद शोभाजी आमच्याशी संपर्क साधल्याबद्दल.
हो का?
गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की पती पत्नीची एक रास असल्यामुळे त्यांचं जमतं की नाही जमत, आणि एक रास असल्यामुळे कदाचित काही वेळा मुलीचं नाव पण बदललं जातं.
मी एक सांगणार तुम्हाला, ते जे मी आधी पण सांगितलं, तुम्ही प्रश्न विचारलं होतं की एक रासचे जर घरात 4 लोक आहेत, 5 लोक आहेत तर कसं चालणार त्यांच्या. तर तसंच जर दोघांची एक रास आहे तर राशी स्वामी एक झाला म्हणजे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, काही वाद निर्माण होण्याची शक्यता पण नाही आहे. खूप काही वेळ काय असतं, हा एक कोइन्सिडेंट आहे की बाबा जर आपलं जमत नाही आणि दोघांची रास सेम आहे तर त्याच्यामध्ये राशी मैत्री अपेक्षा ग्रहमैत्रीचा रोल असतो. ॲक्च्युली ग्रहमैत्री, राशी मैत्री वेगळी आहे, ग्रहमैत्री वेगळी आहे. आपण जेव्हा गुणमिलान करताय ना त्याच्यामध्ये तारामैत्री, वश्यमैत्री, नाडी मैत्री, भकुट मैत्री, ग्रहमैत्री, योनी मैत्री, हे खूप काही मैत्री असते ॲक्च्युली. तर त्याच्यामध्ये जे ग्रहमैत्री आहे, जर तुमची ग्रहमैत्री नाही आहे त्याचे 5 नंबर असतात. 5 नंबर जे 36 गुण आपण जुळवताय ना तर त्याच्यामध्ये 5 नंबर तुमची ग्रहमैत्रीचे आहे. तर ग्रहमैत्री जर तुमची कमजोर आहे तर निश्चितपणे तुमच्या दोघांच्या पटणार नाही, दोघांमध्ये वाद होणार. पण त्या वादाला जर तुम्ही राशीचा नाव दिला म्हणजे एक राशीचा मुद्दा मांडला, तो चुकीचा आहे. दोघांची रास सेम आहे म्हणजे स्वामी सेम आहे, म्हणजे अजून जास्त पटला पाहिजे, अजून जास्त तुमच्या दोघांमध्ये प्रेम वाढला पाहिजे. तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला नाव चेंज करायचं की तुम्हाला तो नाव ठेवायचं नाही, तसं काहीच नाही आहे, याच्यामध्ये काही सत्यता नाही.
निश्चितच गुरुजी, तुम्ही खूप छान माहिती आम्हाला दिली आणि आमच्या प्रेक्षकांना याचं खूप छान मार्गदर्शन देखील मिळालं. तुम्ही इथे आलात वेळात वेळ काढून, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आणि आशीर्वाद. ओम स्वस्त्यस्तु ते कुशलमस्तु चिरायुरस्तु गोवाजहति धनधान्य समृद्धिरस्तु ऐश्वर्यबलमसर्वक्षयस्तु वंशे सदैव भवतां धर्मत्रस्तु दीर्घमायुः. खूप खूप आशीर्वाद.
तर Bhagya Parivartan या विशेष कार्यक्रमात वेळ झाले आता इथेच थांबायची. पुन्हा भेटूया नवीन विषयासहित. तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा लोकशाही मराठी.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.